तर नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण एक blog video काढणार आहे आणि आपले ब्लॉग पूर्ण खेडेगावाकडले राहतील. आज पहिला अ, जे ब्लॉग आहे आपला blog video ते आपण आपल्या रानातनं काढणार आहे, कारण की आपण आज आपल्या केळीवर अ, आलतो की चक्कर मारायला आणि आपल्या केळीचा प्लॉट बघू शकता, एकदम मस्तपैकी असा आपला केळीचा प्लॉट आहे. आणि ही दिन दोन जण दिसतात इथं, ही हायकर आणि कार्तिक एक. आज व्हिडिओ काढायचं कारण असं आहे, म्हणजे आपण ब्लॉग हा ह्याच्यामुळं काढतोय की तुम्हाला ह्या ब्लॉगमधनं एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. आज ती महत्त्वाची गोष्ट काय आहे त्याच्या आधी फक्त व्हिडिओ आज जो आहे तुम्ही तो पूर्ण बघा आणि आपल्या केळीची वाढ कशी तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या भावाला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि असा सपोर्ट करत राहा. आज आपले आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि फार अभिमानाची गोष्ट आहे, म्हणजे भारी पण वाटतंय आणि म्हणजे आता शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही जो आतून फील आहे तो कसा आहे. आणि आपल्या केळीची क्वालिटी बघा, एकदम वाढ वगैरे एक नंबर आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण आहे ना ऑर्गॅनिक पद्धतीने आपण अ, भाजीपाला आपल्या केळीच्या प्लॉटमध्ये लावलेला. मी शेतकऱ्यांना माझी एकच विनंती, जी जी शेतकऱ्याची मुलं आहेत ना, जास्त नाही पण आपल्या घरी खाण्यापुरत्या भाजीपाला जो आहे तो आपल्या घरी उपलब्ध करा. आपलं दहा गुण दहा गुंठ म्हणजे दहा एकर रान असलं ना तर दहा एकरामागं एक चार गुंठ तरी भाजीपाला आपल्या घरगुती लावला पाहिजे. आज तुम्ही बघू शकताय ही जी मेथीची भा भाजी आहे शापू, ते आपण अ, आज रानात लावलेला होता. ह्याला लावून माझ्या अंदाजी दीड महिन्याच्या आसपास झालेलं आहे आणि एकदम मस्त क्वालिटी ह्या आपल्या दाब भरती, जरा आजारी होतो त्याच्यामुळं बोलायला जरा धाप भरती आज. आणि एकदम शापू आपला भारी आलेला आहे. ही पूर्ण परिपूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने, ह्याला कुठले औषधं मारले नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, कारण की केळीला पण एवढी काय औषधं नव्हती आणि नसत्यातच केळीला सुरुवातीला तर औषधं एखादं, पण हे तर ह्याचं अंतर भरपूर होतं. आणि तुम्ही बघू शकता एकदम भारी ही आपली भाजी आलेली आहे. आणि ही उद्या उद्या रविवार आहे, है ना, उद्या नाही पण सोमवारच्याला ही उद्या आपण घरी खाऊ, सोमवारच्याला उद्या अजून पोरांसाठी आपण डब्याला न्यायला ही भाजी उद्या नेणार आहे. आणि एकदम भारी भाजी आहे. आता ही ओलं झाल्यानंतर उपटाय ताण करायला लागले, पण थोडी नेऊन पण उपयोग नाही, दोन पेंड्या तरी न्यावात जेणेकरून एक भाजी भरपूर व्हावत. आपण नेऊ, कट कर. नो, आपली भाजी आता अशी ह्या प्रकारे उपटून झालेली आहे आणि एवढी भाजी आपण आज घरी नेऊ. घरचे काय म्हणतात बघू आपण. धर आज आता आपल्या सध्याला केळीला पाणी चालू आहे चालू आहे प्लॉटवरती. आणि प्लॉटची जी वाढ आहे आपल्या एकदम मस्त आहे. थंडीच्या दिवसाचा प्लॉट होता आपला, एकदम मस्त वाढ चालू आहे. आणि असेच गावाकडले ब्लॉग बघण्यासाठी आपल्या पेजला, यूट्यूब पेजला नक्की फॉलो करा आणि असाच सपोर्ट आपल्या ह्या मराठी भावाला राहू द्या. धन्यवाद. बघू शकता आमची शेती. रानातली मजाच वेगळी आहे. जो एन्जॉय असतो रानातला ती मजाच वेगळी असते. हा, हे वरती जो प्लॉट आहे तो आपला कटिंग झालेला आहे. त्या आपल्या प्लॉटला काही एवढा रेट मिळाला नाही आपल्याला, कारण की त्यावेळेस रेटची परिस्थिती अतिशय भयंकर होती. तेरा रुपये रेट होतं, पण झालं आहे काय, त्यावेळेस जरी तेरा रुपये रेट असलं, एक पंधरा ते वीस दिवस रेट वाढलं, फिरून सोळा रुपये रेट आल्यात. मग त्यात इराण इराकची असं काहीतरी भांडणं चालू आहेत त्याच्यामुळं. पण अवघड परिस्थिती बरं का शेतीची. शेतकऱ्याच्या मालाला व्यवस्थित नियोजन जर केलं तर शेती इतका फायदा कशातच नाही. आणि मला सांगायचं असं, जर शेतीतून जर आपल्याला असे तोटे होत राहिले तर उद्या शेती करायची इच्छा येणाऱ्या पिढीत राहणार नाही, कारण की दम भरतोय. बरं ठीक आहे, आपण व्हिडिओ इथंच थांबू आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करा. जय जवान जय किसान.